सुलभा गायकवाड यांच्या विजयानंतर कल्याण पूर्व विधानसभेत कार्यकर्त्यांचा जल्लोष पाहायला मिळाला. हार घालून घोषणाबाजी करत कार्यकर्त्यांनी सुलभा गायकवाड यांचे स्वागत केले. यावेळी सुलभा गायकवाड म्हणाल्या की हा विजय मतदान व जनतेचा आहे. मुख्यमंत्रीएकनाथशिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवली आणि त्यांचं श्रेय या सर्वांना जातं, असं सुलभा गायकवाड म्हणाल्या. तसेच कल्याण पूर्वेत मोठ्या प्रमाणात विकास कामे करणार असंही गायकवाड म्हणाल्या. चला तर पाहूया याविषयी अधिक माहिती. Maharashtra news network, Kalyan.
कार्यकर्त्यांचं तर अं, जे श्रीमलंगचे जे कार्यकर्ते आहेत, माझ्या इकडचे जे सर्व कार्यकर्ते आहेत, त्यांचे तर मी खूप खूप आभारी आहे. आणि तसेच अ, उप- मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री तसेच रवींद्र रवींद्र चव्हाण साहेब, तसेच खासदार श्रीकांत अ, श्रीकांत शिंदे साहेब यांनीही मला खूप सपोर्ट केला. आणि जी पुढची पाच वर्ष आहेत ही मी क- कल्याणपूर्वेच्या विकासासाठी नक्की प्रयत्न करेन आणि विकासाची कामंही पुढे नेत राहीन. महिलांसाठीही काय माझ्याकडून जे त्यांना बचत गटासाठी हवं आहे, पर काही रिक्षावाले आहेत त्यांना अ, रिक्षा म्हणजे अ, मदत पाहिजे, ते नक्की मी त्यांना करेन सर्व.
पाण्याचे प्रश्न असतील, अनेक प्रश्न होते जे तुम्ही आता प्रचार करताना समोर आले, तरी आज महिला तुम्ही इकडे आमदार होणार आहात, तर महिलांच्या समस्यांना पण तुम्ही पाठिंबा देणार का? त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न कराल?
नक्की नक्कीच. प- पाण्याचा प्रश्न तर सुटेलच. आमदार साहेबांच्या निधीतून आता अ, मानेऱ्याला तीन टाक्यांचं काम चालू आहे, शंभर फुटीला चालू आहे, परत इकडे नांदिवलीला एक पूर्ण होत आले, तर नक्की पाण्याचा प्रश्न सुटेल महिलांचा. आणि ज्या काही अजून महिलांना जे सामाजिक किंवा आर्थिक मदत असेल ती नक्की मी पू- पूर्ण करेन.
कल्याण विधानसभेमध्ये सगळेच कार्यकर्ते जोमाने कामाला लागलेले, सगळ्याच कार्यकर्त्यांचे कसे आभार?
खूप खूप आभारी आहे त्यांची मी. आणि खरंच मी म्हणजे एवढे ते माझ्यासाठी झटलेत ना सर्व की म्हणजे दादा नसताना, माझा मुलगा नसताना त्यांनी एवढं मला साथ दिली आणि मी त्यांचे म्हणजे खूप खूप ऋणी राहील.